भारतीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक श्रीमंत खेळाडू कोण म्हणून जर कोणी प्रश्न विचारला तर साहजिकच विराट, सचिन तेंडुलकर, MS Dhoni आणि अजय जडेजा यांपैकी कुणाचं तरी नाव घेतलं जाईल. पण असा एक भारतीय क्रिकेटर आहे जो भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वाधिक श्रीमंत क्रिकेटर आहे. या क्रिकेटरचं नाव आहे आर्यमन बिर्ला. मित्रांनो, आर्यमन बिर्ला याची सध्या चर्चा का होतीये तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कुमार मंगलम बिर्ला यांचा मुलगा आर्यमन बिर्ला याने क्रिकेट सोडण्याचा निर्णय घेतलाय. वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी निवृत्ती घेऊन त्याने सर्वांनाच धक्का दिलाय. आर्यमनने मध्य प्रदेशातील भारतीय क्रिकेट संघासाठी रणजी करंडक आणि इतर क्रिकेट स्पर्धा खेळल्या आहेत. त्याच्या क्रिकेट कारकिर्दीने त्याला एक वेगळी ओळख करून दिली आहे. पण यासोबतच तो बिझनेस आणि कॉर्पोरेट जगतातही सक्रिय आहे. आर्यमनची संपत्ती किती असेल याचा तुम्हाला अंदाज आहे का? तर आर्यमनची संपत्ती अंदाजे 70,000 रुपये कोटी इतकी आहे. परंतु हे मीडिया रिपोर्टवर आधारित आहे आणि वास्तविक आकडेवारी सार्वजनिक केलेली नाही. मालमत्तेच्या बाबतीत आर्यमन बिर्ला महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली यांच्याही पुढे आहे. आर्यमनची कारकीर्द काय आहे, क्रिकेटमध्ये तो कसा आला हे आपण पाहूया. आर्यमनने 2023 मध्ये आदित्य बिर्ला फॅशन अँड रिटेल लिमिटेड मध्ये संचालक म्हणून पदभार सांभाळलाय. या भूमिकेतील त्याचं काम कंपनीच्या वाढीवर आणि धोरणांवर लक्ष केंद्रित करणार आहे. क्रिकेटमध्ये आर्यमनने अनेक सामन्यांमध्ये आपल्या संघासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. खेळातील त्याच्या आघाडीमुळे तो एक युवा स्टार बनला आणि त्याच्या क्रिकेटची कहाणी, क्रिकेटमध्ये येण्याची कहाणी अत्यंत रंजक आहे. त्याने क्रिकेट जगतात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी खूप संघर्ष केलाय. मुंबईत जन्मलेल्या आर्यमनने नंतर मध्य प्रदेशमधील रिवा येथे क्रिकेट खेळायला सुरुवात केली. आर्यमनने ज्युनियर सर्किटमध्ये भाग घेऊन स्वतःला सिद्ध केलं. त्याचे रणजी ट्रॉफी पदार्पण 2017 मध्ये ओरिसा विरुद्ध झालं, जिथे त्याने रजत पाटीदार सोबत 72 धावांची भागीदारी केली आणि आपली क्षमता दाखवून दिली. आर्यमनने 2018 मध्ये राजस्थान रॉयल्स मध्ये सहभागी होऊन IPL मध्ये खेळण्याची संधी मिळवली, पण त्याला प्लेइंग 11 मध्ये स्थान मिळू शकलं नाही. असं असूनही त्याच्या क्रिकेट प्रवासात त्याने बंगाल विरुद्ध शानदार शतक झळकावलं होतं, ज्यामध्ये त्याने 189 चेंडूमध्ये 103 धावा केल्या आणि सामना अनिर्णयित राहिला. आर्यमनने एका मुलाखतीत सांगितलं की चांगली कामगिरी करणं हा सन्मान आणि विश्वास मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.